या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सोळांकूर येथील मृणाली जाधव ही 13 वर्षांची शालेय विद्यार्थिनी मंगळवार 19 ऑगस्ट रोजी सकाळी शाळेकडे जात असताना भटक्या कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला. यावेळी ग्रामस्थांनी मुलीची आई घटनास्थळी धावत गेली आणि कुत्र्यांना बाजूला करून मुलीची सुटका केली. मात्र तोपर्यंत तिच्या शरीरावर मोठमोठ्या जखमा झाल्या होत्या. या घटनेमध्ये ती गंभीर जखमी झाली आहे. या सर्व प्रकारामुळे सोळांकूर गावात भीतीचे सावट पसरले असून पालकवर्गात चिंता निर्माण झाली आहे. गावातच चिकनसह इतर खाद्यपदार्थांचे उरलेले वेस्टेज रस्त्याच्या कडेला टाकले जाते. त्यामुळे त्या ठिकाणी नेहमीच भटक्या कुत्र्यांचे कळप जमा होतात. यावर तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी पालक आणि ग्रामस्थांनी केली आहे. भटक्या कुत्र्यांचा त्रास संपूर्ण तालुक्यात वाढला असून या कुत्र्यांचा सर्वाधिक त्रास लहान मुलांना होत आहे. कुत्र्यांचे हल्ले वाढल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने कारवाई करून यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, तसेच रस्त्यावर वेस्टेज टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, प्रशासनाने याबाबत ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. TV next मराठीसाठी स्वप्नील कांबळे.